पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. ह्या गोष्टी शिकव आणि ह्याविषयी बोध कर. जर कोणी अन्य तऱ्हेचे शिक्षण देतो आणि आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची जी सुवचने ती व सुभक्त्यानुसार जे शिक्षण ते मान्य करत नाही, तर तो गर्वाने फुगलेला आहे, त्याला काही कळत नाही. तो वादविवाद व शब्दयुद्ध ह्यामुळे वेडा बनला आहे. ह्यापासून हेवा, कलह, अपशब्द, दुसऱ्यांविषयीचे दुष्ट संशय ही उत्पन्न होतात. मन बिघडलेल्या, सत्यास मुकलेल्या, भक्ती हे कमाईचे साधन आहे अशी कल्पना करणाऱ्या माणसांची एकसारखी भांडणे होतात. चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. आपल्याला अन्न वस्त्र असल्यास तेवढ्यात तृप्त असावे. परंतु जे धनवान होऊ पाहतात ते परीक्षेत, पाशात आणि माणसांना नाशात व विध्वंसात बुडविणाऱ्या अशा मूर्खपणाच्या व बाधक वासनांत सापडतात. कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे एक मूळ आहे. त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकले आहेत आणि त्यांनी स्वतःस पुष्कळशा खेदांनी भोसकून घेतले आहे. हे देवभक्ता, तू ह्यांपासून पळ आणि नीतिमत्व, सुभक्ती, विश्वास, प्रीती, धीर व सौम्यता यांच्या पाठीस लाग. विश्वासासंबंधीचे जे सुयुद्ध ते कर. युगानुयुगाच्या जीवनाला बळकट धर. त्यासाठीच तुला पाचारण झाले आहे आणि अनेक साक्षीदारांसमोर तू उत्तम साक्ष दिलीस. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू उपदेश करत आणि देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत नगरोनगरी आणि गावोगावी फिरत होता. तेव्हा त्याच्या बरोबर ते 12 प्रेषित आणि दुष्ट आत्मे आणि विकार ह्यापासून मुक्त केलेल्या अशा कित्येक स्त्रिया, म्हणजे ज्या मगदलिया म्हटलेल्या मरियेतून 7 भूते निघाली होती ती, आणि हेरोदाचा कारभारी खुजा याची बायको योहान्ना, तसेच सुजान्ना आणि दुसऱ्या पुष्कळ स्त्रिया होत्या. त्या आपल्या पैशाडक्याने त्यांची सेवा चाकरी करत असत. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.